समजा हा तुमच्या 9-24-24चा हा एक दाणा आहे. ती कोटिंग अशा पद्धतीची आहे की ज्यावेळेस हे दाणा एका दाण्यामध्ये हे सगळेच घटक आहे. कंपनीचं असं म्हणणं आहे की हा जो कोट आहे या कोटमध्ये असा घटक टाकलेला आहे की. नमस्कार मंडळी, पृथ्वीराज शितोळे यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता की 9-24-24 महाधन कंपनीचं NUTRIENT UNLOCK TECHNOLOGY काय आहे या खतामधली, ते थोडं समजावून सांगा. तर मंडळी, याविषयी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आणि महाधन कंपनीला मला कुठलाही एक रुपयाही दिलेला नाही आहे या व्हिडिओसाठी, परंतु शेतकऱ्यांनी तो प्रश्न विचारला म्हणून मी या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेला. 9-24-24 हे NPK असं हे खत आहे, म्हणजे यात 9% नत्र, 24 किलो स्फुरद आणि 24 किलो पालाश असे घटक आहेत. त्यासोबतच मॅग्नेशियम, सल्फर, झिंक, फेरस आणि बोरॉन असे 5 घटक आहे. आता याच्यात काय आहे तुम्हाला समजावून सांगतो बा. तर समजा हा तुमच्या 9-24-24चा हा एक दाणा आहे खताचा आणि या दाण्यामध्ये 9% नत्र, 24% स्फुरद आणि 24% पोटॅश. एका दाण्यामध्ये हे सगळेच घटक आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे हे कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे, हे मिक्स फर्टिलायझर नाही आहे. म्हणजे 18-18-10 सारखं हे खत नाही आहे. 18-18-10मध्ये प्रत्येक एक दाणा हा 18 टक्क्याचा, दुसरा दाणा 18 टक्क्याचा आणि तिसरा दाणा हा 10 टक्क्याचा असा असू शकतो. पण याच्या एका दाण्यामध्ये 9-24-24 आणि बाकीचे सूक्ष्म अन्नद्रव्य त्यामध्ये आहे, एका दाण्यामध्ये सामावलेले आहे. आणि त्याचा जो कोट आहे तो कोट, कंपनीचं असं म्हणणं आहे की हा जो कोट आहे या कोटमध्ये असा घटक टाकलेला आहे की ज्यावेळेस हा दाणा आम्ही जमिनीत टाकू अशा पद्धतीनं, तर त्यावेळेस त्याची कोटिंग पहिले उघडणार पाण्याच्या संपर्कात आल्यामुळं, आणि ते कोट जे आहे त्या कोटमुळं सूक्ष्म अन्नद्रव्य पहिले त्याकडे अट्रॅक्ट होणार आणि त्यानंतर मग त्यामधले जे घटक आहे त्या घटकाला पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम ते सूक्ष्म जीवाणू तिथं करणार, असा अर्थ होतो NUTRIENT UNLOCK TECHNOLOGYचा. तर हा झाला महाधन या कंपनीचा दृष्टिकोन. त्यांचं म्हणणं असं आहे की टेक्नॉलॉजी अशा पद्धतीनं काम करते. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या Agri Power पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.